चलनी नोटा बनवण्यासाठी लागणारं साहित्य परदेशातून मागवल्याचं आणि तीन हजार रुपये किमतीच्या चौदा बनावट नोटा आढळल्यानं कळंबा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सिद्धेश घाडगे आणि विकास पानारी यांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कळंबा इथल्या एका घरात बनावट नोटांची छपाई होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, उपनिरीक्षक नाथा गळवे यांनी कर्मचाऱ्यांसह कळंबा इथल्या दत्तोबा शिंदे नगरातील घाटगे यांच्या घरावर छापा टाकला. त्या ठिकाणी बनावट नोटांच्या प्रिंट्स आढळल्या. त्यामध्ये पाचशेच्या चार, दोनशे रुपयांच्या चार तर पन्नास रुपयांच्या सहा बनावट नोटा होत्या. तसंच एका कोऱ्या कागदावर हाय सिक्युरिटी थ्रेड असलेली रंगीत पट्टी, त्यावर आर बी आय आणि भारत असं छापल्याचं दिसून आलं. हाँगकाँग देशातून डी टी डी सी कुरिअरद्वारे मागवलेले लिफाफेसुद्धा सापडले आहेत. दोनशे रुपयांची फाटलेली बनावट नोट देखील या ठिकाणी आढळून आली. बनावट नोटा बनवण्यासाठी परदेशातून मशिनरी मागवल्याचं यातून निष्पन्न झालंय. बनावट नोटा बनवण्याचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. या प्रकरणी सिद्धेश गाडगे आणि विकास पानारे या दोघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. बनावट नोटांच्या प्रिंट कळंब्यात सापडल्यानं शहर आणि परिसरात खळबळ उडाली आहे.